अशी भूमिका आहे की त्यांच्यावर कठोर जेवढी शिक्षा होईल. आज माझ्या मुलगीची झाली, उद्या दुसऱ्या कोणाच तरी घरात मुलगीचं होऊ नये याकरता आम्ही काल जाऊन कंप्लेंट त्यांच्यावरती टाकून आलेलो आहे.
आता फिरोज मुलानी यांच्या मिसेसची मानसिकता म्हणजे त्या एकदम ह्याच्यात आहेत, कोम्यात गेल्यासारख्या आहेत. आणि त्यांच्या आईची सुद्धा.
जी मुलगी आज 6 दिवस झाले शाळेला गेली आहे, त्या शाळेकडनं आम्हाला मुलगी आमची घरी परत आली नाही. हे विचारपूस करायला आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, तर पोलिसांनी
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
अलिना फिरोज मुलानी वय 5 ही चिमुरडी इस्पुर्ली येथील एका खाजगी शाळेत शिकत होती. दरम्यान 29 ऑगस्ट 2024 रोजी शाळेतून आपल्या घरी म्हणजेच येवती तालुका करवीर येथे येत असताना तिचा शाळेच्या बसखाली सापडून मृत्यू झाला आहे. या संदर्भात अलिनाचे वडील फिरोज मुलानी यांनी इस्पुर्ली पोलिसात तक्रार दाखल केली आहे. नेमका हा अपघात कसा झाला, याला जबाबदार कोण, या संदर्भात डिजिटल कोल्हापूरने मयत मुलीचे नातेवाईक, इस्पुर्ली पोलीस तसेच शाळा व्यवस्थापनाशी संपर्क साधून या प्रकरणाचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला आहे.
माझं नाव फिरोज मुलानी,
हां.
मुलगीचं नाव अलिना फिरोज मुलानी. आणि त्या दिवशी ते मुलगीची आई मुलगीला शाळेत पाठवायसाठी आपल्या घराच्या दारासमोर आली.
हां.
गाडी येऊन तिथं म्हणजे गाडीत बसवली मुलगीला.
हां.
जाताना टाटा बाय बाय आईला केली. नेहमीप्रमाणे रोज शाळा जायची तशी शाळा गेली, ती हसत खेळत मुलगी शाळा गेली.
हां.
आणि त्या दिवशी ती Doodhganga valley English school Ispurli त्या शाळेची गाडी आली होती.
हां.
मग त्या शाळेत नेहमीप्रमाणे जे बसवते त्याप्रमाणे तिने बसवली शाळेत आणि गेली. मुलगी शाळा गेली. मग दुपारच्या वेळी 3च्या दरम्यान ज्यावेळी शाळा सुटणार त्यावेळी सगळं म्हणजे ती तिची आई त्या मुलगीला नेण्यासाठी नेहमीच्या जागेवरती येऊन उभारलेली.
हां. बरं.
नेहमी जिथं गाडी थांबते तिथं त्या ठिकाणी येऊन उभारलेली पोरगीची वाट बघत.
बरं.
आणि त्या ठिकाणी न सोडता तिने 100-200 मीटर अंतरावर गाडी तिथं मागं सोडली.
हां. हां.
आणि पोरगी गाडीतनं उतरते का नाही उतरते बघन मुलगीची आई बी हात करायला लागल्या ड्रायव्हरला गाडी पुढे येण्यासाठी. त्याचं लक्ष नव्हतं, कानात कॉड होतं त्याच्या ड्रायव्हरच्या, त्याचं लक्ष नव्हतं त्या गाडीत.
हां.
आणि मुलगी पुढे चालत आपल्या रस्त्याने यायला लागलेली होती. त्यानं डबरा चुकवायला गेला आणि मुलगीच्या डोक्यावर गाडी घातली, पूर्ण चाक त्याच्या डोक्यावरनं गेलं.
हां, हां, हां.
ही अवस्था बघून मुलगीची आईची अवस्था अशी झाली आहे की आज ती मुलगीची आई कोम्यामध्ये आहे. त्यानं हंबरडा फोडल्यामुळे पूर्ण गावातले ग्रामस्थ सगळे तिथं हजर झाली आणि पूर्ण गावावरती शोककळा पसरली.
आणि ह्याला कारणीभूत पूर्ण शाळा, इस्पुर्ली शाळेची दूधगंगा व्हॅली इंग्लिश मिडियम पूर्ण जबाबदार आहे त्याला, त्यांचं प्रशासन त्याला जबाबदार आहे, त्यांची संस्था पूर्ण जबाबदार आहे या मुलगीला आणि त्यांच्या भोगळ कारभारामुळे हा प्रकार घडलेला आहे. त्या दिवशी नवीन ड्रायव्हर तिने दिला शाळेवरती, नेहमीचा ड्रायव्हर येतोय ते नेहमीचा ड्रायव्हर आला नाही, नवीन ड्रायव्हर दिला आणि मुलाला उतरण्यासाठी जी मदतनीस होती ती मदतनीस सुद्धा त्या गाडीमध्ये नव्हती.
मदत
की लहान मुलं 5-6 वर्षाच्या मुलांनी काय कळते की बाबा कुठं उतरायचं काय करायचं. आणि त्या आईने पालकांनी ज्या शाळेत त्यांच्या जबाबदारीनुसार ती मुलगी त्यांच्या स्वाधीन केली होती त्याप्रमाणे त्या शाळेत संस्थापक वाल्यांनी त्यांच्या शाळेने त्यांच्या आई वडिलांच्याकडे ती मुलगी सुपुत्र केली नाही.
पालकांच्या सुपूर्द करायला पाहिजे
कारण तिने गाडी 200-300 मीटर अंतर लांब लावून गाडी बघितली पुढे, त्या गाडीत मुलं बी होती, ती गाडी तशीच तिथं लावली आणि तिथून तू पळ घातली त्याने.
तो पुढे नेली, पुढे थांबला. गाडी होती 60-65 गाडीत मुलं असताना सुद्धा गाडी चालू ठेवून तो उतरून बघायला आला काय झालंय. त्यांची जबाबदारी होती की मुलाला गाडीतून उतरून आई वडिलांच्या पालकांच्या स्वाधीन करायला पाहिजे होतं. ते तसं काही झालं नाही. त्यांच्याकडे दुसरा मदतनीस नव्हता त्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा आता काल सुद्धा गाडी तशी झाली त्यांच्या शाळेची. म्हणजे एवढं घटना घडून सुद्धा त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं गांभीर्य दिसत नाही. बेजबाबदारपणे हे प्रशासन वागते त्यांच्या शाळेचं.
प्रशासन इस्पुर्ली पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांच्या विरोधात, त्यांच्या संस्थेच्या विरोधात आम्ही काल कंप्लेंट टाकली आणि आम्हाला जेवढ्या लवकरात लवकर न्याय मिळेल ही आमची अपेक्षा होती त्यांच्याकडून, पोलिसांच्याकडून.
न्याय मिळावा म्हणून
तर काल आम्ही त्या पोलिसांनी विनंती बी केली की आम्हाला त्या संस्थेसंगत बोलायचं आहे की माझी मुलगी आज 6 दिवस झाले शाळेला गेली आहे, त्या शाळेकडनं आम्हाला मुलगी आमची घरी परत आली नाही. ही विचारपूस करायला आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, तर पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं नाही. पोलिसांनी आम्हाला म्हणजे तुम्ही तिथवर जाऊ शकत नाही. तर पोलीस म्हणले तर आमची 100% चौकशी चालू आहे, आम्ही कठोरात कठोर जेवढी शिक्षा होईल तेवढी आम्ही त्यांना देणार म्हणले. त्यांच्याकडनं काय कागदपत्राची पूर्तता मागून घेतलेली आहे तिने, अजून पत्र काही त्या शाळेने त्यासनी कागदपत्राची पूर्तता केलेली नाही आहे तर पोलिसांनी आम्हाला सांगितलंय. ड्रायव्हरची लायसन होती का नव्हती, त्याचा बॅच होता का नव्हता, तिने त्या ड्रायव्हरची तुम्ही पडताळणी करून घेतली का नाही, त्या लायकीचा ड्रायव्हर आहे का नाही, ही सगळी विचारपूस करून घेतली आम्ही. तरी पोलिसांनी काय सांगितले की सगळी डॉक्युमेंट आम्ही त्यांच्या संस्थापकाकडे मागितलेली आहेत की ड्रायव्हरची पडताळणी केली आहे का नाही, त्यांची बाबा त्याचा बॅच नव्हता, त्या सगळ्या घटना त्यांच्या निवड तुम्ही कुठल्या बेसवर केलं आहे, त्याचा अनुभव किती वर्षाचा आहे, हे सगळी विचारपूस केल्यानंतर पोलीस बी आम्हाला म्हणतात काय की त्यांच्याकडनं पूर्ण डॉक्युमेंट मागून घेतलेले आहेत, अजून पत्र डॉक्युमेंट आमच्या पद्धतीने आणून दिली नाही.
त्याची निवड कोणत्या बेसवर केली काय प्रशासनाकडून मुलीचं हे नाहक बळी गेलेलं आहे, असं पुन्हा कुणाचं होऊ नये आणि त्याच्यात सुधारणा व्हावी त्यांच्या कार्यात, त्यांची जी प्रशासकीय जी व्यवस्था आहे त्याची. काल सुद्धा गाडी आली तर पुन्हा त्याच्यात मदतनीस कोण नव्हता आपल्या युवतीमध्ये पुन्हा.
तर ते काय करायला की राजकीय दृष्टिकोनातून की आपल्या घराकडे लोक लावून द्यायला झालेला प्रकार घडलेला आहे असं आम्हाला एक मनधरणी करायसाठी लोक ती राजकीय दृष्टिकोनातून आमच्या घरी लावून देत आहेत.
त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी आमची म्हणजे त्याच्या आईची आणि त्यांच्या वडिलांची अशी भूमिका आहे की त्यांच्यावर कठोर जेवढी शिक्षा होईल. आज माझ्या मुलगीची झाली, उद्या दुसऱ्या कोणाच्या तरी घरात मुलगीचं होऊ नये याकरता आम्ही काल जाऊन कंप्लेंट त्यांच्यावरती टाकून आलेलो आहे. मला ज्या मुलगी आमची आज हे झाली आहे त्याला जेवढ्या लवकर न्याय मिळता येईल तेवढा न्याय मिळावा एवढी आमची विनंती आहे. पूर्ण भागातील लोक जेवढी त्या मुलगीकडे बघून त्यांच्या डोळ्यातनं अश्रू आलेले आहेत, त्यांच्या अश्रूला एक न्याय मिळावा ही एवढी आमची विनंती आहे.
ओके.
ड्रायव्हरला आपण अटक केली त्याच्यामध्ये.
हां.
आणि हे ड्रायव्हरचा जो निष्काळजीपणा होता आणि त्यानं जर रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून जो अपघात केलेला आहे ना, त्या अनुषंगाने आपण ड्रायव्हरवरती गुन्हा दाखल करून कारवाई केलेली आहे.
हां.
पण फिरोजचं असं मत आहे की ह्याच्यामध्ये शाळेने पण लक्ष देणं गरजेचं होतं, असं त्यांचं म्हणणं आहे.
हां. ठीक आहे. हां.
पण तसं अजून चौकशी, आता काल अर्ज दिलाय, अर्ज चौकशी करून काय निष्पन्न होईल ते आता.
या प्रकरणात डिजिटल कोल्हापूरने शाळा व्यवस्थापनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र या संदर्भात शाळा व्यवस्थापनाकडून माहिती मिळू शकलेली नाहीये.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.